एका अल्पवयीन मुलीला लॉजवर नेऊन जबरदस्तीने अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी मुलीच्या आत्याने बल्लारपूर पोलीस ठाण्यात रविवारी तक्रार दाखल केली. मात्र पीडितेने बदनामीच्या भीतीने मानसिक तणावात येऊन बुधवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास राहत्या घरीच गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी शिवम दिनेश दुपारे यास अटक केली आहे. आरोपीविरुद्ध पॉस्को आणि बी एन एस कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात लॉजच्या कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात येणार असून पुढील तपास बल्लारपूर पोलीस करीत आहेत.
अ, दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री पीडिता हीस तिचा मित्र शिवम दुपारे, वय वर्ष वीस, राहणार मौलाना आझाद वार्ड, बल्लारपूर, याने तिला अ, फूस लावून शांती लॉज, बल्लारपूर येथे नेऊन तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. सदरची तक्रार प्राप्त झाल्याच्या अनुषंगाने आपण अ, आरोपीविरुद्ध बी एन एस कलम चौसष्ट व पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध घेतला, आरोपीस रात्रीच आपण अटक केलेली आहे व सदर प्रकरणात पीडिताने हिने आज रोजी अ, दुपारी बारा वाजेच्या सुमारास अ, गळफास लावून स्वतःच्या राहते घरी आत्महत्या केलेली.
आत्महत्येमागचं कारण काय असेल?
तिच्यावर झा पीडितेवर झालेला अ, जो अत्याचार आहे त्यामुळे तिने आत्महत्या केलेली आहे असा प्राथमिक अंदाज आहे. तरी अ, पुढील तपास अ, करून योग्य ते कारण समोर येत आहे. लॉज मालक आणि जो मॅनेजर असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने त्यांनाही अ, कलम लावून त्यांना दाखल होण्यात अरेस्ट करण्यात येईल.